इकडं आमची मस्तपैकी जोड बसली.
पण मी काय म्हणते, मी तुम्हाला दिलेलं सरप्राईज माझं कसं वाटलं?
सरप्राईज आहे एकदम भारी होता. आम्ही कालच्यापासून वाट बघत होतो आणि तुम्ही नाही नाही करायचा.
कॅमेरा बंद करून.
कॅमेरा चालूच आहे, नको याड लावतो आता. ते पण तसंच करतात, मी लगेच बंद आहे म्हणलं की टच करते, व्हिडिओ चालू असल्याला कट होतो. हे पण अशी करायला लागली.
चालू आहे.
चालूच आहे. तर आता बघा 11:30 वाजून गेल्यात आणि मी आताशी स्वयंपाकाला लागले. डाळ पण लावली शिजायला इकडं बघा अशी. आणि आता मी टाकली बडीशेप भाजायला. तर आता मला जायचंय बाहेर आरती करायला, बोलवलंय सगळ्यांना आरतीला तिथं मंडपामध्ये बघा, तिथं मोठा गणपती आहे तिथं. तर मी आता कणिक माळा घेतली होती, ते पण हात धुवून चालले मधनंच. तर गॅस बंद करावा लागेल आणि हे पण गॅस बंद केला आहे. तर चला आरती करून येऊ आणि राहिलेलं व्हिडिओ परत घेते, काय काय झालं ते दाखवते तुम्हाला. आता इथं आपली बघा डाळ शिजवून तयार आहे. पुरणपोळी करण्यासाठी पाणी सगळं आटलं, येळवणी राहिलीच नाही, माझ्याकडून पाणीच कमी पडलं आणि एक तांब्याभर डाळ टाकली. आणि इथं मी गुळ घेतलाय फोडण्यासाठी आणि बडीशेप पण घेतली. ए काय केलं, उड नको, हात लावू नको, नको मसाला आहे त्यात. तर आता गुळ फोडायचा आणि बडीशेपी बारीक करायची, विलायची ही, आणि पुरण परतून घ्यायचं. कणिक पण मळली, पण परत तिंबून घ्यायची ह्याला चांगली, इडे वाकडे मळली तात्पुरती. आणि इथं आपला भात पण तयार आहे करून. आणि आत्ता आत्या आल्या तेवढ्यात आणि लाईट गेली. हाय दुर्गा, आजी आली, आजीने तिकडलं देव आणलं तर पितळाचं राहिलेलं. तसं मी सकाळी देवपूजा पण केली होती, इथं आणून ठेवलं होतं, पण तिकडल्या घरचं देव मेन देव पितळाचं बघा आता आत्याने येताना आणल्यात आणि आल्या आल्या देवपूजा करायला लागल्या. तर त्या देवाच्या बघा इथं दिसलं का. तर चला मी आता पुरण परतून घेते. किती वाजल्या, 12:30 वाजल्या, लयच उशीर झालाय. का सांडला मसाला मोहरी, तुला म्हणलं होतं हात लावू नको, ऐकते कधी कधी नाही ऐकत का ग बाळा. तर आता बघा लक्ष्मीची पण आरती झाली आणि गणपतीची पण आरती झाली, आरती झाली आणि पूजा स्वीट्या आल्या, थोड्यात होकाचक झाली. आणि त्या ताई पण मागाशी चालत्या बघा हळदी कुंकाला, तर त्या पण थांबल्या होत्या आरतीला आणि आपलं रोज व्हिडिओ बघतात ह्या ताई, इथंच राहतात बघा.
हो,
आणि एक दिवशी दुर्गा ह्यांच्या पाठीमागं गेली होती शाळेत, हाय ना ताई?
हो, आली होती.
हे ताई म्हणलं बघा आपण आता कुठपर्यंत येते दुर्गा, डांबरीपर्यंत गेली होती मागं.
लांबपर्यंत आलती.
ओळख न पाळख नव्हती.
आता चल म्हणलं तू कुठे येते या?
हा. या संध्याकाळी पण हळदी कुंकाला शाळेत चालल्या होत्या.
हा, येते का दुर्गा? हो, येते ना. छान असतात व्हिडिओ या, पाहतो आम्ही रोज पाहतो, सगळ्यांचे पाहतो. आणि
Thank you. अयो भाऊजी आहेत इकडं. अयो दिसू ना पण भाऊजी हळूच डोकं हळूच, असं का बघताय?
दिसलंच नाही. भाऊजी पण आल्यात की. तर चला आता झाली आरती, आता पुरण परतायचं आणि पोळ्या करायच्या. इथं आता मी घेतलंय पुरण परतून, मस्त पुरण परतले, लय वल्ल वल्ल झालं होतं, पाणी सुटलं होतं, लय वेळ झालं परतत होती. आणि तोपर्यंत इथं मी सामान काढलं, लसूण अद्रक कांदा भाजलाय, लसूण भाजलाय, आमटीसाठी सामान काढलंय. ह्याच्यामध्ये येळवणी नाही राहिलं म्हणून थोडी डाळ ठेवली वाटून टाकण्यासाठी. तर पूजा करत होती, चपात्या गेली बाहेर, दोन चपात्या लाटून, कारण बाहेर आल्या तसले जादू करण्याची माणसं. तिकडंच नादी लागली. कुठं गेली ही? इकडं आहे. गॅस बंद करून चपात्या करता करता गेली बघायला ती. चला मी घेते आमटे टाकून, ह्यांना लय भुका लागल्यात, ह्यांनी जेवलं नाहीत, लेकरं जेवले नाही सकाळपासून. आता इथं टाकले आमटे फोडणीला, इथं तेल तापायला ठेवलंय, कारण की आता कुरड्या पापड्या तळायचे आणि लक्ष्मीपुढे ठेवायचे. इथं पुरण पण परतून वाटून घेतलंय मी इकडं. आणि पूजा चिरती कांदा भजी करायसाठी, तिचं डोळं रडायला लागली, लय तिखट कांदा आहे. तिला म्हणलं बसल्या बसल्या कांदा चिर, आता जेवण केलं दोघींनी पण, बसल्या जागेवर चिर म्हणलं, पोटातलं हे होईन जिरण म्हणजे. तर इथं कुरडया हा खाल्ल्याला जिरण म्हणजे कुरडया तळून घेते, तोपर्यंत हे बेसन पिठी कालवून इकडं मिरच्या पण घेतल्या.
खाल्ल्यावर जेवत.
चला आता कुरडया आणि पापडे तळून झाली, आता पूजा करते भजी, ते म्हणले करते. तर आता हे भजी तळून घेते, तोपर्यंत हे कपडे धुते, दुपार होऊन गेले तसे. चला मी कपडे धुते तोपर्यंत हिचं होतंय, मग पोळ्या लाटायच्या. तर मग असे बघा कपडे धुवून झाले आणि मी कपडे वाळाय टाकत होतो पूजा आणि मी, तर ताया आल्या. आम्हाला म्हणल्या होत्या त्याच्या आधी बाजारला चाललोय आणि आम्ही महालक्ष्मी बघायला जाणार आहे आणि हळदी कुंकारा खोटं बोलल्या. तर इकडं आल्या.
आज आहे ना बाजार आहे. हाय का नाही?
बाजार आहे हा, बाजार.
हळदी कुंकू आहे ती बरोबर. हळदी कुंकू पण आहे, हाय का नाही?
हा हा
मग आता जाता जाता इथून बाजार न्यायचं आणि हळदी कुंकू इथून लावून जायचं.
हा.
चार घर काय कुठे यायचं होय?
होय हो, इथनं लावून जायचं काय जायसाठी आलात काय? होय काय बोलताय अहो ताई, मग तुम्ही बोलताच आहे तसं.
म्हणजे आता लगेच नाही जायचं ग, उद्या जायचं. पण मी काय म्हणलं, तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ग, म्हणून खोटं सांगितलं तुम्हाला.
हा कुठं सांगितलं, भिजून आल्या, पाऊस घेऊन आल्या ताई बर का, पाऊस घेऊन आल्या तर.
नाही पाऊसच आला, सगळं भिजलो, लय पाऊस आलता.
कपडे चेंज केले, चहा पाणी केलं, म्हणजे बऱ्याच वेळ झाला, अर्धा तास झाला आल्या तर. पण आता सगळं आवरलं, घरातला कचरा हे काढला दोघींनी, आम्ही घर आवरलं पूजाने मी. आणि आता आम्ही पोळ्या करायला घेतल्या. तर आता तवा तापाय ठेवायचा म्हणलं थोडासा ब्लॉग घ्यावा सांगा. आणि भाऊंला पण तिकडं लाडू आवडतात, लाडू आणि शंकरपाळ्या दिल्यात खायला. सागरी सगळी तिकडं बसल्यात, कसं झालं ते.
विचार कसं झालं विचार.
आणि इकडं आई बसल्यात, दुर्गा मा उठली झोपेत ना, ते बसली पापडे खात. आणि इकडं आपलं भाऊ बसल्यात.
मस्त झालेत लाडू.
भाऊ मस्त झालात का?
मस्त झालेत एकदम.
फक्त पाक केलाय आत्यांनी, म्हणजे आत्या पण होत्या, पाक आत्यांनी केलाय, पाक जमत नाही, साखर होती, आत्या करतात पाक.
मस्त झाले एकदम. मऊ झाला एकदम.
साखर शर्ट कुणी पण घालतं एकच.
आणि इकडं भैया, इकडं स्वीटी, इकडं आमची मस्तपैकी जोड बसली. आणि इकडं आपल्या महालक्ष्म्या गौरया इकडं असं. चला, आता सगळे इकडं बसल्यात नाश्ता हे करत, थोडक्यात नाश्ताच म्हणायचं. चला, आता आम्ही पोळ्या करून घेतो. पोळ्या झाल्या की मग स्वयंपाक झाला आणि मग मस्तपैकी तर रांगोळ काढायची तशी काढली बघा इथं मी.
पोळ्या अजून होते का?
हा, इथं साधी सिंपल काढली सकाळी, मग खाली काढायची काय.
मी तर पोळ्या झाल्या म्हणून इकडे आलोय.
सगळं झालंय, फक्त पोळ्या करायच्या. काय घेतलं करायला?
माहिती का, ती मला मामीच्या हातच्या पोळ्याच खायची, ती थांबूनच देणार.
मग स्वयंपाक सगळ्याच घातलाय की करायला.
अहो, त्याला पोळ्या किती खायच्या, तिच्यासाठी हाकलून आणलंय मला ते.
होय, हे काय तवा तापाय ठेवला, गरम गरम देते की आणून बसा तवर. काय म्हणला, काय म्हणला स्वीटी?
काय नाही, काय नाही.
रील्स काय म्हणला?
नाही नाही, रील्स कशाचं काय नाही.
हा, आठवलं. आम्हाला उरकून म्हणलं होतं रील्स काढायच्या होत्या, म्हणजे असं काय म्हणतात, नक्की नव्हतं, असं वाटत होतं पण नाही. आता ताय आल्यात म्हणलं बघू संध्याकाळी काढू सगळे संकट, ननंद भाऊजा या मिळून. इकडं होय काय रील्स बनवायच्या ना?
हा, रील्स बनवायच्या.
संध्याकाळी 7-8 वाजता सगळं झालं.
साड्या बिड्या घालायच्या चांगल्या मस्त.
मस्तपैकी. आणि तुमच्या कमेंट पण येत होत्या, पूजाने आणि प्रियंकाने दोघींना रील्स बनवायला लावा गौऱ्या पुढं. तर आम्ही आता तिघी जण बनवणार. हे दिसना, इकडे बसलं की लाईट चमकती या, म्हणून मी असं कॅमेरा ठेवते या.
फिरव फिरव.
चला, तवा ठेवते तापायला, पोळ्या करून घेतो, उशीर व्हायला लागला.
माझं सरप्राईज कसं वाटलं? पण पण मला एक म्हणायचं राहिलं की माझं तुम्हाला
<laughs>
आता पोळ्या करून घेऊ आपण.
हा.
पण मी काय म्हणते, मी तुम्हाला दिलेलं सरप्राईज माझं कसं वाटलं?
सरप्राईज आहे, एकदम भारी होता.
हा?
आम्ही कालच्यापासून वाट बघत होतो आणि तुम्ही नाही नाहीच करायचा.
हा. कॅमेरा बंद कर. कॅमेरा बंद कर.
कॅमेरा चालूच आहे, नको याड लावतो आता.
चालू
ते पण तसंच करतात, मी लगेच बंद आहे म्हणलं की टच करते, व्हिडिओ चालू असल्याला कट होतं. हे पण अशी करायला लागली.
चालू आहे का तसं काय करते?
चालूच आहे.
म्हणलं चेष्टा करावं जरा, भाऊजींसारखं जमतंय का नाही.
वाकू नको, मी कट करायला लागली होती, नाही म्हणलं चालू आहे, मग आकडा ध्यान गेलं.
नाही, चालू या. मी बघितलं होतं आधी, बोलायच्या आधी बघितलं होतं, चालू आहे कॅमेरा.
हा, त्यात काय होतं, पांढरा आकडा येतात अक्षरात, दिसत नाही.
म्हणलं काय करतात बघा भाऊजींसारखं, राय भाऊजींसारखं.
काय वाकू नको.
हा, रात्री पण तसंच केलं ह्यांनी.
चला आता आपण आहे ना पोळ्या
रात्री यांचा थरथर हात नाही कापला, आरती घेत होता की रात्री.
का?
बघितलं का तुमचं समाधान किती खोटं बोलतात, तुम्ही पण ओळखलं का नाही?
मला माहिती आहे की नाही तर बावड्या उगं काय पण सांगतो.
नाही का नाही, काय पण सांगतात. चला,
कुठं गेलाय आता?
दुपारपासून घरीच नाही, सांगून पण गेलं नाही.
होय.
सणासुदीचा कशाला विचारा म्हणलं, तसं रोज पण विचारत नाही. चला, आता पोळ्या करायला सुरुवात केली. आता म्हणलं आपलं हळदी कुंकू लावून घ्यावा गॅसला. आपली परंपरा बघा. आणि म्हणतात पण सणासुदीचं लावा लागतं आणि स्वयंपाक छान होतो, पोळ्या फुटत नाही.
काय नाही, पिशी पिशी लावायची थोडी.
इकडं आता पूजा लाटते पोळी, पण ताई म्हणतात मी लाटते. तर आता ताई पोळ्या लाटणार आहेत.
मी एवढी एकच लाटणार आहे बरं का माझं नाव.
ताई लय भारी पोळ्या करतात, गुबगुबीत होतात, लय मस्त करतात.
जी पोळ्या करते त्यांचं नाव रावा.
<laughs> ताईच करणार आहेत, पूजा पहिले लाटते.
उगाच माझं नाव पुढं.
तर आता इथं बघा पूजाने लाटली दुसरी पोळी आणि एकदम मस्त लाटली. पहिल्यांदाच एवढ्या चांगल्या पोळ्या लाटल्यात पूजाने, हाय ना पूजा?
पहिल्यांदा.
तर आता इथं बघा पूजा लाटती पोळ्या आणि एकदम मस्त पोळी लाटली. पहिल्यांदाच एवढे चांगले लाटली. तव्यात दाखवते तुम्हाला ही दुसरी पोळी. आणि इथं बघा एकदम मस्त पोळी लाटली. आता हिलाच लाटायला लावायच्या, लय भारी यायला लागला.
अगं भारी पोळ्या कधी येतात? हुंड चांगलं भरून दिल्यावर येतात, हाय का नाही ताई?
हा, हुंडावर पण असत.
हा. हुंड कोण भरून देत या?
ही एक खरं आहे बरं का पूजा, हाय का नाही? माझ्या ध्यानात नव्हतं, ताई वरून देतात. अहो इकडं म्हणलं पोळी कर पण आया पूजाची पोळी फुगली, पूजा फुगली.
तरी म्हणलं मला पोळ्या कसं काय नाही.
पूजा फुगली.
बरं त्यांच्या
आणि आत्या इकडनं बघतात कोण कशा पोळ्या लाटतोय. आज आत्याला सुट्टी.
आज चुलीकडे बी आलीच नाही म्हणलं आज.
मगच म्हणल्या होत्या मी नसते करत पोळ्या, तुमचं तुम्ही करा. आता थोडा वेळ आहे, होतंय लवकर.
लाडू लय भारी झाले ताई.
खाल्लं का?
खाल्ला एक.
मी नाही बा खायचं, प्रियंकाने पूजेनेच केले.
होय.
आत्यांनी पाक केलाय,
लाडूचं बी त्यांनीच केले, नुसतं मी लांब खाल्लं.
पाक केलाय आत्यांनी.
बांध.
अयो आता ह्या का पोळी खरंच फुगली मस्त बघा.
मग फुगणारच की.
हुंडा कोण करतय, लाटतय कोण?
अहो लाटते की मी.
अगं लाटते की या.
लाटण्यावर पण असत की हो ताई, तसं का म्हणता?
पूजाने चांगलं लाटलंय ग.
हा
गॅसला हळद कुंकू लावलं का?
पूजा भारी लाटती म्हणून हे हा लावलं.
उंडा करतो हाताने.
हुंड चांगलं होत्यात.
आई म्हणते गॅसला हळदी कुंकू लावलं का?
लावलं की काय व्हिडिओ घेतला त्याच्यासाठी
हळद कुंकू लावायला. तुम्ही
नाही नाही, पूजा
आपली परत.
म्हणते लावा.
लाटते की चांगलं व्यवस्थित.
तर आता स्वयंपाक झाला आणि ताई गेल्या तिकडल्या घरी, पूजा पण गेली.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
म्हणलं आवरून येते, तर म्हणलं चालतंय या पटदिसनं आवरून. आता संध्याकाळ होत आली, 5:30 वाजल्या. तर आता म्हणलं थोडीशी इथं दारामध्ये रांगोळी काढा. स्वीटीला सांगितली होती, पण स्वीटी पण गेल्या ताईंसंग तिकडल्या घरी.
अय हाय की वहिनी.
बस चल की होय.
हाय स्वीटीने काढली देवा पुढं, मी काढते इथं.
सगळी बाहेर खाली गेली सगळी पाऊस झाला.
ती दाखवली ती राहू दे, नको दाखवू.
मम्मी. बरं. मम्मी.
चला साधी सिंपल आपल्या दारात काढावं म्हणलं म्हणून काढले. तर आता मला पण आवरायचंय आणि दुर्गाचं पण आवरायचं. तर आता बघा मगाशी सगळं स्वयंपाक हे आवरलं, सगळं काम पण आवरलं आणि स्वीटीने मला घातली साडी, स्वीटीनेच वेणी घातली माझी, स्वीटी होत्या म्हणून मी थोडंसं आवरलं, नाही तर काय नुसती साडी वेगळी घालणार होते.
हाताने.
तर आता ताई पण आल्या, तर ताई गेलत्या तिकडं, आल्यापासून तिकडं गेलाच नव्हत्या.
नीट दमाने बस.
तर आता देवाची आरती करायची, गणपतीची आणि महालक्ष्मीची, आणि मग सगळ्यांनी जेवण करायचे. सगळे इथंच आहे, तर घर गच्च भरलंय. आज दिवस कसा गेला आणि कुठे गेला ते पण कळलं नाही. आरती करायची आणि जेवण करायची. भया आता जेवाय बसलात, लय भूक लागली होती भयांना, सकाळपासून उपाशीच होतं. काय होतं खायला काय माहित टायमाला. चला ताई, चला आपण आरती करू आता. आणि आता मी रील्स पण बनवणार आहे ताईंनी.
मग किती टाइम आहे सांग मला, मी दोर काढतो.
पूजा नाही आली आता, मग अशी घरी गेली ती.
आणि इथं देवाला बघा ताट पण करून ठेवलंय.
काय म्हणली?
ह्या महालक्ष्मीला एक आणि इकडं एक. तर सगळं ठेवलंय सकाळी, तर सगळं दाखवलंच आहे तुम्हाला. तर सगळं पूर्ण तयार आहे, आता फक्त आरती करायची राहिली.
बर बर बर. हा हा हा.
इकडं भाऊ आहेत, सागर आहेत. तुम्हाला चिडून कामधंदाच काय आहे, कामात ना काम करायचं आणि त्याला पण नावं ठेवायचे.
ठेवलंय ठेवलंय. इकडं इकडं ताट ठेवलंय आणि इकडं शंकरपाळ्या ठेवल्यात तुला घ्यायला.
हा.